परत एक तारखेपासून आज नऊ तारीख येऊन गेली तरी सरकारने आम आपली दखल नाही घेतलेली आतापर्यंत. सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे, कारण की ॲक्च्युली सरकारने असं केलेलं आहे, कारण की परवानगी पण नाही दिलेली आहे आपल्याला इथं आतमध्ये राहायची, तर परवानगीचं लेटर पण दिलेलं आहे, तरी त्यांनी आपल्याला परवानगी नाही दिलेली आहे, कारण की आपल्या समाजामध्ये कोळी लोक नाहीच आहेत ना, बरोबर आहे का नाही? कारण की आपल्या समाजामध्ये कोळी लोक राहिलेले असते तर त्यांना जरूर राहिले असते, ते आले असते इथं, बरोबर ना? बोला, बरोबर. कारण की त्यांना जरूरत नाही कशाची, आणि त्यांना माहीत नाही आता त्यांची पुढची पिढी कशी येणार आहे, त्यांना काय होणार आहे काय नाही होणार आहे, त्यांना काय नाही, हीच पिढीमध्ये त्यांना निघून जायचं आहे, बरोबर. ते मागची पिढीचा विचार नाही केला असं म्हणून सनी ताईने सगळं मागची पिढीचा विचार केलेला आहे. विचार करून सनी ताईने इथं आमरण उपोषण लावलेलं आहे. तरी आपले कोळी समाजाचे लोक आहेत तरी त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे. हाय आपल्या समाजामध्ये असे जे पुढारी आहेत ते जे काही लोक इथं आझाद मैदानावरती येणारे लोक आहेत त्यांनी त्यांना थांबवून घेतलेलं आहे. ते थांबवलेलं असणार तरी आपल्याला काही हरकत नाही, बरोबर. कारण की जे येत आहे तरी आपल्याला इथून न्याय घेऊन समोर जायचं आहे, बरोबर. सरकारला सरकारला आपण आता बघू आता किती दिवस लावतात काय लावतात असं, तरी आपण न्याय घेऊन सनी जाऊ. जर ते खरे जर कोळ्याची अवलाद राहिले असते ते इथं आले असते, बरोबर. ते काय बोलतात, जेव्हा ते वाल्मिकीचं गाणं चालू झाल्यानंतर वाल्मिकीचं गाणं जर चालू झालं तर ज्याच्या अंगाला काटे आले तीच खरे वाल्मिकीची अवलाद, बरोबर, बरोबर आहे का नाही? म्हणून माझा प्रश्न असं आहे, कारण की तुम्ही लोक आलेले पाठिंबा द्यायला, त्याच्याबद्दल मी फार फार धन्यवाद मागतो. वाल्मिक ऋषींचा, राघोजी भांगरेंचा, झलकरीबाईंचा, हर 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 हर. गीतांजली ताई तुम आगे बढ़ो, गीतांजली ताई तुम आगे बढ़ो, गीतांजली ताई तुम आगे बढ़ो.
कर्मचारी ऐकू नका. एका एकाला हातामध्ये द्या.
आपला हा संदीप भाऊ जळगाव जिल्ह्यातील आखतवाड्याचा आहे तो पोरगा. तो पोरगा अगदी लहान भावासारखा माझ्या पाठीशी उभा राहतो प्रत्येक आंदोलनात. आज देखील मी एक तारखेला आली, पहिल्या दिवशी एकटीच होती, पण दोन तारखेपासून तो पोऱ्या हजर झाला इथं. आज माझ्या सोबत येतो इतक्या दिवसापासून, माझ्या पिशव्या उचलून घेऊन जातो, व्यवस्थित ठेवून देतो, मला इकडे पिशव्या उचलून घेऊन येतो. एवढी मोठी सेवा त्या पोराने केली बिचाऱ्याने. आणि इतका इमानदार पोर आहे समाजासाठी, त्याची एवढी तळमळ आहे. तो म्हणतो, ताई समाजाला आपला कसा न्याय भेटत नाही. म्हटलं भेटेल भाऊ, आपला समाज गोरगरीब आहे, अशिक्षित आहे आणि आपले जे पुढारी आहेत ना ते राजकीय पक्षांच्या दावणीला बांधलेले आहेत. त्याच्यामुळे त्या पुढाऱ्यांना ते काही आमदार पण नाही ते खासदार पण नाही, पण त्यांना ते एवढे एवढे पदांचे तुकडे फेकलेले, त्यांना आमदार खासदार काय वाटतात त्यांना, आणि ते आमदार काय खासदार काय पदांसारखं वाटतात त्यांना, आणि समाजाला खड्ड्यात घालता आणि पक्षांच्या गोडवेगात फिरतात ते. आता किती पुढारी पक्षांमध्ये, त्यांना पडलेली का समाजाची, त्यांना काही पडलेली नाही. आता अनेक पुढारी आणि अजून अनेक एक खासदार पण आहे नाशिकचा आपल्या समाजाचा, एक आमदार पण आहे जळगाव जिल्ह्यातला. काय कामाचे हे आमदार आणि खासदार? यांना स्वतःच्या समाजामध्ये जाणीव नाही की समाजावर किती अन्याय होतोय आपल्या जमातीवर. आपले आदिवासी गोरगरीब टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी बांधव बिचारे शेतात कामाला जातात, मजुरी कामाला जातात, जंगलात लाकूड तोड करतात. या अजिंठा साईडला तर बिचारे ते जंगलांमध्ये ते लावऱ्या, तितूर, काय काय ते बिलावा वगैरे, मी गेली होती अजिंठा पट्ट्यामध्ये, तर ते बाया ते बिलावा वगैरे तोडून तोडून त्यांचे अक्षरशः हात बिचाऱ्यांचे सुजून जातात. असे जंगलांमधून वस्तू तोडून आणतात, जडीबुटी, आणि ते विकतात. तसेच आपले महादेव कोळी बांधव पण तिकडे भरपूर कान्याकोपऱ्यात आहे, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, किनवट, त्याचप्रमाणे सांगली जिल्हा, जत तालुका, अशा बॉर्डरवर पुष्कळ गावं आहेत आपले बिचारे. इतके गोरगरीब लोक आहे आपलं विदर्भ बेरार प्रांतात किती गरीब लोक आहेत बिचारे आपले महादेव कोळी. त्याचप्रमाणे मराठवाड्यात आहेत गरीब लोक आहेत सगळे, लातूर, धाराशिव, नांदेड, त्याचप्रमाणे बीड, परभणी, असे अनेक ठिकाणी इतके गोरगरीब लोक आहेत बिचारे, संघर्ष करतात जीवन जगताना आणि जंग जगताना जीवन जीवन जगताना संघर्ष करून. आणि त्याचप्रमाणे मुठभर लोक आपल्या मोठ नोकरीला लागलेले आहेत, परंतु त्यांना देखील एवढा त्रास देतात, एवढा छळ करण्यात येतो आपल्या कर्मचारी लोकांचाही, त्यांचाही अख्खा पैसा कोर्टा कचेऱ्यांमध्ये जाऊन राहिला. आणि थोडेफार जे श्रीमंत लोक आहेत त्यांना काही पडलेलं नाही, त्यांच्या घरात दाराशी गाडी आहे, बंगला झालेला आहे, त्यांना काही गाव जेवण दिलं झालं त्यांचं समाजकार्य. आज बिचारा गोरगरीब समाज आहे.